yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दिल्ली पुन्हा केजरीवालांची की मोदींची? 8 फेब्रुवारीला फैसला.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
देशाची राजधानी असलेल्या दिल्लीतील आम आदमी पार्टीचे केजरीवालांचे सरकार उलथून टाकण्यासाठी भाजपने चंग बांधला आहे. निवडणूक आयोगाने दिल्ली विधानसभेची निवडणूक जाहीर केली असून 70 जागा असलेल्या दिल्ली विधानसभेत 36 हा जादुई आकडा पुन्हा केजरीवाल गाठतील की मोदी सरकार दिल्ली आपल्याकडे खेचून घेतील हे आजपासून बरोबर एक महिन्यांनी म्हणजेच 8 फेब्रुवारी रोजी कळणार आहे. 17 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. 5 फेब्रुवारी रोजी मतदान तर 8 फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार आहे. 2020च्या निवडणुकीमध्ये आपने 62 जागा जिंकल्या होत्या तर भाजपला अवघ्या 8 जागांवर समाधान मानावे लागले आणि काँग्रेसला एकही जागा जिंकता आली नाही. त्यामुळे दिल्लीची विधानसभा निवडणूक देशात प्रतिष्ठेची निवडणूक झाली आहे. लाडक्या बहीण योजनेने Maharashtra सरकारला तारले, त्याच पद्धतीने या योजनेची पुनरावृत्ती करणाऱ्या केजरीवालांच्या पारड्यात दिल्लीतील महिला कितपत मतदान देतील हे 8 फेब्रुवारी रोजीच कळणार आहे. झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम म्हणाले, येत्या 8 ते 10 दिवसात सर्व तालुक्यांचा दौरा करून आढावा बैठक घेणार. Solapur आत थंडगार वारे कायम. शनिवारी आणि रविवारी राज्याच्या काही भागात पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रस्त्यावरील टोलनाक्यावर ज्याप्रमाणे फास्टॅग अनिवार्य, त्याचप्रमाणे आता राज्यातील MSRDC आणि PWDच्या रस्त्यावर देखील फास्टॅग 1 एप्रिलपासून अनिवार्य. Solapur च्या होम मैदानावर पाळणे उभारण्याचे काम गतीने सुरू. होम मैदानातील नंदीध्वजाच्या मार्गावर लाल माती टाकण्याचे काम सुरू. धाराशिव जिल्ह्यातील डॅशिंग प्रांताधिकारी संजय कुमार ढवळे यांना जिल्हाधिकारी ओंबासे यांच्या अहवालानुसार करण्यात आले निलंबित.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा अध्यक्ष सत्या नाडेला म्हणाले, भारताला AI प्रथम राष्ट्र बनवण्याचे ध्येय. दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. कागदाचा वापर कमी करण्यासाठी यापुढे मंत्रिमंडळ बैठक देखील ई कॅबिनेट प्रणालीवर राबवली जाणार. मंत्र्यांना टॅबवर मिळेल सर्व माहिती. फडणवीस सरकारने राज्यातील 8 IAS अधिकाऱ्यांच्या केल्या बदल्या. Solapur झेडपीचे माजी CEO Virendra Singh झाले आता सार्वजनिक आरोग्य विभागाचे सचिव. 8,000 रुपयांची लाच घेताना माळशिरसमधील पोलीस हवालदार दत्तात्रय थोरात अँटी करप्शनच्या जाळ्यात. नितीन गडकरी म्हणाले, मुंबई दिल्ली या महत्वाकांक्षी महामार्गाचे काम वर्षभरात पूर्ण होईल. तसेच मुंबई गोवा या महामार्गाचे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आंध्र प्रदेश दौऱ्यावर. विशाखापट्टणम येथे आंध्र विद्यापीठ अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर होणार जाहीर सभा. राज्यातील सर्व विभागांना वेबसाईट अपडेट करण्याचे तसेच नागरिकांना भेटण्याबाबत फडणवीस यांनी दिल्या अधिकाऱ्यांना सूचना. बीडमध्ये तब्बल 232 जणांना बंदूक परवान्याबाबत देण्यात आल्या नोटिसा. जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी देऊन 100 जणांचे परवाने केले रद्द. 10 जानेवारी रोजी भाजप Maharashtra त राबवणार सदस्य नोंदणीसाठी घर चलो अभियान. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Solapur महापालिकेतील बेकायदेशीर बांधकाम प्रकरणातील आरोपी असलेल्या 4 अधिकाऱ्यांचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला.
बाप लेकीला बाजूला राहू दे, तुम्ही इकडे या, सुनील तटकरे यांनी शरद पवार गटाच्या खासदारांना ऑफर दिल्याचा आमदार जितेंद्र आव्हाड यांचा दावा. दागिने चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या संगीता शेखर जाधव या महिलेस पोलीस आयुक्तालयाकडून 2 वर्षांसाठी Solapur सह धाराशिव जिल्ह्यातून करण्यात आले तडीपार. इस्रोचे नवे अध्यक्ष म्हणून व्ही नारायणन यांची नियुक्ती. रॉकेट आणि अंतराळयानातील तज्ज्ञ. 14 जानेवारी रोजी एस सोमनाथ यांची जागा घेणार. पुष्पा 2 चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर 34 दिवसात 1831 कोटींचा गल्ला जमवल्याचा मेकर्सचा दावा. 2000 कोटींचा टप्पा पार करणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
बीड जिल्ह्यामध्ये खिरापत वाटल्याप्रमाणे सरसकट बंदूक परवाना. सुरेश धस, अंजली दमानिया यांनी आवाज उठवताच 100 जणांचा परवाना केला रद्द. मुंबई ठाण्यातील टोरेस घोटाळा थेट आंतरराष्ट्रीय कनेक्शन. आरोपी रशिया आणि उझबेकिस्तानचे, तर मास्टरमाइंड युक्रेनचा. रायगड जिल्ह्यात वर्षभरात 732 रस्ते अपघातांची नोंद. 266 जणांचा मृत्यू तर 634 जण गंभीर जखमी. मतपावत्यांच्या मोजणीत विसंगती नाही, विरोधकांच्या आरोपांचे केंद्रीय निवडणूक आयुक्तांकडून खंडन. लवकरच रस्ते अपघातातील जखमींना मिळणार कॅशलेस उपचार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.